शक्तीचं केंद्र आहे, खूप मोठी आहे, पण त्याला एक समाजाचं सेवा करण्याचं साधन म्हणून वापरलं पाहिजे. समाजाची सेवा करण्याचं साधन म्हणून जर राजकारणाकडे पाहायचं तर तशा राजकारणी लोकांची आपल्याला निश्चित गरज आहे. आणि जर कृष्णा त्या विचारातून चांगल्या पद्धतीनं आज शाळा काढून, कॉलेज काढून, कुठं ते आरोग्याचं काही सगळ्या सुविधा करून या ठिकाणी काम करतायत तर हेतू शुद्ध आहे आणि त्या दृष्टिकोनातून साथ देण्याची, अशा विचाराला साथ देण्याचं काम हे आपण केलंच पाहिजे, तरच राजकारणात चांगले लोक टिकतील. राजकारण गढूळ झालं, राजकारणात आता जाऊ नये, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला म्हणायला बऱ्या वाटतात, पण कायदा बनवण्याचं काम जर कुठं होतं तर ते राजकारणाच्याच माध्यमातून. आता आपले खासदार साहेब आहेत, ते लोकसभेत बसून कायदा बनवतात, आमदार असतात ते विधानसभेतला कायदा बनवतात. तुम्ही आम्ही ज्या कायद्याखाली काम करतो ते सर्वच अधिकार हे विधानमंडळ आणि लोकसभेला आहे, जिल्हा परिषदेला आहे. आणि त्यामुळे चांगले लोक राजकारणात गेले पाहिजे ह्या विचाराचा मी कार्यकर्ता जरूर. त्यामुळे चांगल्या विचाराची निवड आपण करण्याची निश्चित प्रकारची आवश्यकता. मला आज